सप्टेंबर महिना हा निसर्ग सौंदर्याचा आणि फिरस्तीचा एकदम योग्य काळ मानला जातो. या काळात पावसाळा संपता संपता वातावरणात आल्हाददायक थंडावा जाणवतो आणि हिरवळ अधिक खुलून दिसते. दक्षिण भारतातील अनेक ठिकाणी या ऋतूत अधिक सुंदर दिसतात. केरळमधील मुन्नार हे हिरव्या डोंगर रांगांमध्ये वसलेले ठिकाण चहाच्या बागांसाठी, इराविकुलम राष्ट्रीय उद्यानासाठी आणि धरणांसाठी ओळखले जाते. सप्टेंबरमध्ये येथील हलका पाऊस आणि धुक्यांमुळे हे ठिकाण एखाद्या चित्रासारखे भासते. कोईडीकनाल हे प्रिन्सेस ऑफ हिल स्टेशन्स म्हणून प्रसिद्ध असून शांत सरोवर, ब्रायंट पार्क आणि ट्रेकिंगसाठी ओळखले जाते, ज्यामुळे कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत फिरण्यासाठी हे आदर्श ठिकाण ठरते. इतिहासप्रेमींसाठी हम्पी हा खजिनाच आहे. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेले हे ठिकाण विजयनगर साम्राज्याच्या वैभवाची झलक दाखवते. येथील विठ्ठल मंदिर, हजारा राम मंदिर यांसारखी ऐतिहासिक स्थळे आणि मातंग टेकडीवरून दिसणारा सूर्यास्त अविस्मरणीय असतो. समुद्रप्रेमींसाठी पुदुच्चेरी हा सर्वोत्तम पर्याय आहे. फ्रेंच स्थापत्यशैली, शांत किनारे, ऑरोवेलचे ध्यान केंद्र आणि समुद्राच्या गार वाऱ्यांमुळे हे ठिकाण मनाला शांतता देणारे आहे. याशिवाय केरळमधील कोची हे प्राचीनतेचा आणि आधुनिकतेचा मिलाफ असलेले शहर फोर्ट कोची, ज्यू टाउन आणि मरीन ड्राईव्हमुळे खास ठरते. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात दक्षिण भारतातील ही 5 ठिकाणे प्रवाशांना एक वेगळाच अनुभव देतात. कुठे निसर्गाची उधळण, कुठे इतिहासाचे वैभव, तर कुठे समुद्राच्या लाटांचा शांत सुरावट.